अखेर तो मार्ग कधी होणार? आंजी मोठी ते विरूळ रोडचे काम कासव गतीने, सार्वजनिक बांधकाम आर्वी कुंभकर्णी झोपेत. आंजी मोठी ते विरूळ मार्ग प्रमुख रहदारीचा असून याची कासव गतीने सुरू असणारे कार्य अद्यापही अपूर्ण आहे. सदर कार्याचे उद्घाटन 2 वर्षापूर्वी माजी खासदारांच्या हस्ते करण्यात आले होते, ज्यात 144 कोटी रुपयांच्या निधीसह सार्वजनिक बांधकाम विभाग आर्वी यांना कार्य देण्यात आले. आंजी मोठी ही आजूबाजूच्या गावांची बाजारपेठ, शासकीय निमशासकीय कार्यालय, शाळा व महाविद्यालय येथे आहे आणि समोर येणारा पावसाळा बघता सध्या परिस्थितीत असणाऱ्या रस्त्यांमुळे मोठ्या प्रमाणावर गावकरी, शेतकरी तसेच एखाद्या रुग्णाला जलद परिस्थितीमध्ये न्यायचे झाले तर इस्पितळात जायच्या आधीच जीव जाईल की काय अशी अवस्था आहे, ज्यामुळे सगळ्यांना मोठ्या प्रमाणात जनतेला त्रास होण्याची शक्यता आहे. मार्गावर कार्य सुरू असताना बऱ्याच ठिकाणी सुरक्षेचा अभाव दिसून येतोय, ज्यामुळे कार्य सुरू असताना एक जीव गेला असून नियमित अपघात होतच असतात. सोबतच सुरू असलेले कार्य हे निकृष्ट दर्जाचे होत असून सदर कार्य जलद गतीने व दर्जापूर्ण कार्य जनतेला मिळणार का की अजून एखाद्याचा जीव घेऊनच प्रशासन मानेल यावर आता प्रश्नचिन्ह निर्माण झालेलं आहे. तरी सदर कंत्राटदाराने कार्याची गती वाढवून कार्य पूर्ण करावे अशी मागणी समस्त नागरिकांकडून केली जात आहे.
काय त्रास होतो आहे तुम्हाला?
जाण्यायेण्यासाठी जवळजवळ हा रोड 2 वर्षापासून याचं काम चालू आहे, परंतु अजूनही पूर्णपणे काम ते झालेलं नाही. त्यानंतर आपण त्यांना विचारलं असता ठेकेदाराला वगैरे, तर ते असे उडवाउडवीचे उत्तर देऊन कधीच आपल्याला स्पष्ट त्यांनी सांगितलं नाही. बरेचसे या रोडवरती ॲक्सिडेंट वगैरे झाले आहे आणि मी स्वतः जेव्हा जातो, मी कितीतरी वेळा लोकांना उचललेलं आहे या रोडवर. बरेचसे अजूनपर्यंत म्हणजे अशी कोणत्याही गोष्टीचे ते आपण जर काही हे केलं तर ते दखल घेत नाही.
रस्त्याचं रुंदीकरण आणि मजबूतीकरण हे दोन्ही कामं या रस्त्यामध्ये प्रस्तावित आहे. त्याच्यानुसार मागील वर्षीपासून या रस्त्याचं काम सुरू झाल्यानंतर यावर्षी फक्त रुंदीकरणाच्या नावाखाली या रोडचा जो जुना 3.75 मीटरचा जो रोड होता याच्यावरती फक्त डांबराचा लेअर काढून तो साईडने टाकण्यात आला आणि त्याच्यावरती मुरमीकरण करण्यात आला. त्याच्यावरती GSBचं काम सुरू आहे. GSBचं काम अजूनही पूर्णपणे झाले नसून त्याचं वेट रोलिंगसुद्धा होत नाही. त्यानंतरही सुद्धा त्याच्या अजूनपर्यंत कुठल्याही प्रकारचं खोदकाम न करताना हे काम सुरू असल्यामुळे या कामामध्ये 100% निकृष्टपणा दिसून येत असल्याचं निष्पन्न होत आहे.
हे बांधकाम निकृष्ट दर्जाचे असल्याचे आणि इथे इस्टिमेटनुसार कुठल्याच प्रकारचं काम चालत नसल्याचे येथील आंजी मोठी पंचायत समितीचे माजी सदस्य राजेंद्र डोळसकर यांनी या संदर्भात माहिती दिली. तसेच याच रोडवर असलेले भारतीय जनता पार्टीचे जिल्हाध्यक्ष यांचं देखील गाव आहे आणि याच रोडनी ते येणे जाणे करतात, मात्र ते पण देखील याकडे लक्ष देत नाही. त्यामुळे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी याकडे लक्ष देऊन त्वरित हा रोड पूर्ण करावा अशी मागणी नागरिकांची होत आहे. प्रवीण कोटेसह बंडू मुळे, जनसंग्राम न्यूज, वर्धा.